मित्रांनो, आपण पाहताय बैलगाडी क्षेत्रात ज्या बैलाला देव मानलं जातं असा सगळ्यांच्या गळ्यातल्या तायत बकासूर. त्याचं शरीर जर पाहिलं तर त्या शरीराकडं बघून कधी असं कुणाला वाटलं नाही. त्याचे ते गुदाबाई आहेत, त्याच्यासोबत लहानपणीपासून असतात, त्यांना पण वाटलं नव्हतं की बकासूर एवढं नाव करेल. आज त्याचं शरीर तुम्ही बघताय कसं शरीर आहे त्याचं, एकदम आटोपशीर शरीर आहे. असं काही लय मोठं नाही किंवा मोठ्या मापाचं नाही, एकदम लहान शरीराचा बैल. पण आज अख्खं महाराष्ट्र त्या बैलानं हादरवून ठेवलेला आहे. तर जाणून घेऊया त्याचे जुने लहानपणीचे किस्से आणि त्याच्या गोट्यावरचे नियोजन. मित्रांनो, आज जरा एक अ, नवीन व्हिडिओ घेऊया. बऱ्याच लोकांना भेटलो आत्तापर्यंत चॅनल चालू झाल्यापासून. बऱ्याच लोकांच्या अशा भावना झाल्या की ज्यावेळेस अ, बकासूरचं नाव नव्हतं आणि बकासूर अ, लहान होतं एकदम, त्याला ते गोट्यावर शिकवत असतील किंवा ट्रेनिंग देत असतील कसं कसं, ते सगळ्या त्याच्या लहानपणीच्या आठवणी विचारा तुम्ही, कसं कसं त्याचं लहानपण गेलं आणि आत्ता महाराष्ट्रात ए वनमध्ये बकासूरचं नाव घेतलं जातं. आणि त्याचे जवळचे सहकारी आहेत मोहिल शेठ, पण अ, आत्ता सध्या इथं नाहीत, पण अ, मोहिल शेठ आणि त्यांचे खास मित्र आहेत, अ, गुदाभाई आहेत, अमोलदादा आहेत, ते कायम बकासूर सोबत असतात. आता जाणून घेऊया कसं कसं त्यांनी सगळं लहानपणीपासून नियोजन केलं, त्याच्या जुन्या आठवणी जागवूया. तर अ, भैया, तुमचा पहिल्यांदा परिचय सांगा.
माझं नाव वैभव सरतापे आहे.
हम्म.
लहानपणीपासूनच बकासूर सोबत असायचो.
हम्म. कसं म्हणजे अं, दावणीला ज्यावेळेस अं, जन्म झाला, तुमच्या घरच्या गायचा आहे ना?
हो, घरच्या गाईचा.
ज्यावेळेस दावणीला जन्म झाला त्यावेळेस तुम्ही होता का तिथं?
ज्यावेळेस जन्म झाला त्यावेळेस नव्हतो, पण त्याच्यानंतर नंतरपासून होतो.
हम्म. हम्म. किती दिवसापासून त्याच्यासोबत तुम्ही आहे?
बैल जेव्हा पळायला लागला ना, बैल जेव्हा बारक्या सोन्यासंग पळायचा, काळा सोन्या, तेव्हापासून आहे बैलासोबत.
हम्म. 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 मग कसं कसं त्याचं लहानपणीपासून कायम तुम्ही गोट्या असायचा?
हो, मेन बैलाला घडवण्यामागे आहे ना वैभव मामांचा हात आहे.
हम्म.
मेन बैलाला वैभव मामांनीच घडवला.
हम्म.
मेन बैलाला ट्रेनिंग वगैरे, घोडी मागं नाही का गाडी वगैरे बैलाची वैभव मामाच आणायचे.
हम्म.
वैभव मामांनीच त्याला मेन ट्रेन केला.
हम्म. कसं म्हणजे ट्रेनिंग चालू असायचं त्यावेळेस तुम्ही बघायला असायचा, कसं असायचं ट्रेनिंग हो?
ट्रेनिंग काय, गोट्याच्या खाली बैलाला मोकळं सोडायचो पहिलं स्टार्टिंगला.
हम्म.
मग त्यानंतर मग घोडीला झोपून, घोडी संघ झोपून नाही का आपलं फेरे काढायचो.
हम्म.
बैल पाळायचा वाढून.
हम्म.
आणि त्यानंतर मग त्याला मैदानात काढला.
आता त्याचं काय काय व्हिडिओ असं व्हायरल आहेत अं, की डोंगरात चरायला जायचा आणि ज्यावेळेस मोहिल शेड आहेत ना त्याला हाक मारायचा त्यावेळेस तो गोट्यावर यायचा.
हो, यायचा ना. तो लहानपणीपासून डोंगरातच असायचा ना.
हम्म.
मग मुलीने आवाज दिला की बैल लगेच यायचा खाली.
हम्म.
आणि पावसाळ्यात पण कंटिन्यू म्हणजे तो आदतपणापासनं, आदतच्या पण नंतर नाही का बैल डोंगरातच असायचा पावसाळ्यात.
हम्म.
त्याला आवाज दिला की त्याचा तो यायचा, त्याचा तो परतच जायचा.
सकाळी किती वाजता त्याला डोंगरात सोडायचं?
सकाळी का आता त्याला सकाळी म्हणजे सकाळी म्हणजे आपलं तो स गोट्या हे डोंगरातच असायचा.
हम्म.
जेव्हा बोलवून तेव्हाच यायचं ते, नाही तर ते आपलं त्याचं ते चरतच राहायचा.
हम्म. हम्म.
हम्म.
म्हणजे कंटिन्यू चरत राहायचा दिवसभर?
दिवसभर तो डोंगरातच असायचा.
हम्म.
अख्खा डोंगर पालथा घालायचा तो, अख्खा डोंगरच हिंडायचा.
हम्म. मग त्यावेळेस फेऱ्या वगैरे चालू होतं का त्याचं?
हा, फेरे वगैरे काढायचे ना पोरं त्याचे.
हम्म.
फेरे वगैरे कंटिन्यू त्याला साहिल देशमुख असन, परत वैभव मामा मोईल, परत ते मोने टँकळे म्हणून आपली पोरं सगळी सगळी टीम त्याच्या मागं होती, पोरं वगैरे सगळी सगळी फेरे वगैरे काढायची त्याला.
हम्म. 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 काय त्याचं असं एखादं गमतीशीर काय किस्सा येते का?
गमतीशीर किस्सा म्हणजे आमचं ते सगळ्यात पहिलं मैदान झालं ना त्याचं, त्या मैदानातच त्याला नाही का पोरं ढकलत नेत होती ना, तेव्हा लोक हसत होती त्याच्याकडे की हा काय पळण म्हणून.
हम्म. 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 हम्म.
मग त्यावेळेस बैलांनी दाखवून दिलं एक नंबर करून की मी काय चीज आहे म्हणून.
हम्म.
बैलांनी त्यावेळेस तिथे एक नंबर केलता.
अं, कुठलं मैदान होतं ते?
ते मैदान नारायणपूरचं होतं.
हम्म.
तिथे बैलांनी स्टार्टिंग एक नंबर केला. तिथं मग बैल पळायच लागला. मग पैरं वगैरे नाही का, काळा सोन्या म्हणून बैल आहे मुंबईचा, त्या बैला संग बैल पळायचा सारखं नाही का, कंटिन्यू तीच गाडी पळायची, जिथं जाईन तिथं एक नंबर करायचो.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यानंतर पुसेगावच्या मैदानात सोन्या संघ पळाला बैल.
हम्म.
मग तिथं तिथून मग बैलाची डायरेक्ट रे स्टार्टच झाला बैल. मग मागं मागं वळून बैल बघितलंच नाही बैलाने, कंटिन्यू बैल आत्तापर्यंत पळतोच आहे.
आता तुम्ही सांगितले गमतीशीर त्याचा किस्सा की लोक हसली ती आणि त्याने एक नंबर करून दाखवून तिथपासून कायम एक नंबर करतोय. त्याचा असा एखादा इदरा किस्सा आहे का की गोट्यावर त्याचा असा इदरा किस्सा घडलाय गायला खरंच बकासूर दिसाय बारकाय पण मोठ्या बैलापेक्षा वेगळा काहीतरी करतोय?
वेगळा किस्सा माहिती त्याला असं गोट्यावर रा राहवत नाही.
हम्म.
गोट्यावर असला की तो मारतो, सगळ्यांनाच मारतो.
हम्म.
मग कधी त्याला काढत्यान मैदानावर, त्याला असं नाही का मग येड्यावानी करतो तो, कधी मला मैदानावर आणत्यान, मग गोट्यावर सारखा मारतो.
हम्म. हम्म. हम्म.
बाहेर आलं असं इथं नाही मारत.
हम्म. आता ज्यावेळेस अं, बैल चरायला जायचा त्यावेळेस अं, असे गाय असतील किंवा म्हैशी किंवा असे सगळ्यांच्या सोबत जायचा का एकटाच असायचा?
सगळे सगळे सोबतच असायचे, सगळे सोबतच डोंगरात सोडायचे, सगळे एकत्र द्यायचे खाली आवाज दिला की.
हम्म. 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 मग ते एवढा तुम्ही विश्वास त्याच्यावर दाखवत होता, गाया असतील किंवा काय, आता हा खोंड होता.
आत्ता पण आत्ता पण त्याचा छोटा बकासूर त्याचं पोरग ते पण डोंगरातच आहे आत्ता पण.
हम्म.
ह्या टाय आत्ताच्या टायमिंगला पण ते आत्ता डोंगरातच असन, रोज ते पण डोंगरातच असते.
हम्म. ह्याला डोंगरात चरण्याचा काहीतरी बेनिफिट मिळाला का हो? फायदा झाला का हो?
हो, स्टॅमिना वाढला ना बैलाचा खूप.
हम्म.
स्टॅमिना पण वाढला बैलाचा. म्हणजे आता काय नॅचरल असन पण स्टॅमिना वाढला बैलाचा.
हम्म.
त्यावेळेस अं, त्याला असं चालाय वगैरे न्यायचा का? कारण डोंगरात त्याला रोजच चालत होता तो.
चालायला वगैरे नव्हतं नेत ते डोंगरातच त्याचं ते डोंगर अख्खा डोंगर काही कमी नाही, अख्खा मोठा आहे, गोल राऊंड आहे डोंगराला.
हम्म.
ते अख्खं डोंगर हिंडून यायचा ते.
हम्म.
रात्रीच यायचा खाली मग.
मग मोहिल शेठ ज्यावेळेस अं, आवाज द्यायचे तेव्हा बराबर तिथंच कसा काय यायचा?
का आता म- ब- लहानपणीपासनं मोहिल शेटच्या हातावर होता तो.
हम्म.
लहानपणीपासनं मोहिल शेटने त्याच्याकडले लक्ष दिलं, परत वैभव मामा सगळे असते ना पोरं वगैरे.
हम्म. हम्म.
मग मोहिल शेटने आवाज दिला की ते लगेच यायचा खाली.
हम्म.
मग कुठं असू डोंगरात, सरपंच म्हणलं की खाली यायचा तो.
हम्म. त्याचा ते व्हिडिओ पण व्हायरल झाले.
हो, सरपंच म्हणलं की लगेच खालीच यायचा तो.
त्याला असं गोट्यावर लहानपणापासून तुम्ही कधी असं दूध पाजलंय का हो असं बाहेरचं बाबा दुसऱ्या गायांचं किंवा म्हशीचं?
हो, मा लहानपणी त्याला दूध पाजायचे नाही, मोठे मामा पाजायचे लहानपणी.
हम्म.
आजोबांकडनं लपून नाही का, मग आजोबांना न सांगता ते दूध पाजायचे त्याला लहानपणी कंटिन्यू.
हम्म. हम्म.
त्याच्याकडे मा मोठ्या मामांनी खूप लक्ष दिलं बैला मागं.
हम्म.
त्यांनी खूप म्हणजे लहानपणी तेच दूध वगैरे पाजायचे बैलाला.
हम्म. छकडीला ज्यावेळेस घोडीसोबत झोपायचा त्यावेळेस काय क्षण असायचा?
त्यावेळेस क्षणमय असं सुटला की डायरेक्ट सुटला की डायरेक्ट घोड्याला असं डायरेक्ट जोटच वाकडं करायचा खालूनच पार वरपर्यंत.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते छकडीला आपल्या घोडीला वाढून पळायचं. मग त्यानंतर फेरे बिरे काढले आम्ही बाहेर,
हम्म.
पळायच लागला बैल.
गोट्यावर असल्यावर काय असा वेगळा बदल असतो? कारण गायांच्यात बांधा असतो.
काहीच नाही वेगळा बदल त्याला, म्हणजे सगळ्यांसोबत रमत गमत त्याचं असं वेगळं नाही की दुसरीकडे बांधला पाहिजे त्याला हे न ते, सगळ्यांसोबत असतं. त्याचं पोरगं त्याच्या शेजारी असतं, त्याचा भातचा त्या इकडल्या साईडला असतं आणि पोरगं ह्या साईडला असतं, परत त्या साईडला त्याच्या गाया असतात वगैरे सगळं.
हम्म. हम्म. हम्म.
सगळ्यांसोबत असतो, म्हणजे बैल तिथंच असतो, काय त्याला काय वेगळं काहीच नाही.
आता हे पण सहकार्य आहेत. तुम्ही काय सांग चला?
काय नाही, काय बैल पहिल्यापासूनच पळतोय, त्यामध्ये तर काय वादच नाही.
हम्म.
आणि मी बैलाबरोबर असलेले आता मला वाटतं दीड दोन वर्ष झाले तेव्हापासून बघतोय बैलांनी म्हणजे असं दाखवून दिलं स्वतःच्या हिमतीवर की बाबा मी पण काय ते.
हम्म.
लोकांनी त्यावर भरपूर म्हणजे आता मी नस नव्हतो मग बैलासोबत तेव्हा पण लोक भरपूर हसायचे त्याला.
हम्म.
कारण का त्याचं असं होतं की त्याला जवळजवळ मला वाटतं दुसरा चौसा तोपर्यंत त्याला व्यसन तर नव्हतीच, मुरकी असायची.
हम्म. हम्म.
मुरकीवर पण कंट्रोल करणं म्हणजे अवघड आहे, कारण का आत्ता आदतला पण बारा महिन्याची वासरं झाली की लोक व्यसन घालतात, पण याला व्य व्यसन नावाची गोष्टच नव्हती.
हम्म. हम्म. हम्म.
चार दातपर्यंत कसा व्यसनी पळाला मी ह्याचाच विचार करत होतो मागं नाही का.
हम्म.
पण सांगितलं मोहिलने यांनी म्हणले की जास्त काही त्रास देत नव्हता, फक्त तो एकच की त्या डोक्यात फक्त एकच होतं, वरनं खाली नेतानी ओढत न्यायचा आणि खालनं झुपला सुटला की त्याचं तो काम करायचा.
हम्म.
आजपर्यंत असं कुठलंच नाही आणि कुणी असं दाखवून द्यावं की बैल कमी पळलाय म्हणून. आणि आत्तापर्यंत बैल जो पळला.
हम्म.
आत्ता पण पळतोय, रोजच पळतो बैल नाही का, पण गाडी बांधूनच पळतो.
हम्म.
बैलाचं हे वैश वैशिष्ट्य अख्ख्या महाराष्ट्रामध्ये वेगळं असणार वैशिष्ट्य आहे की बैल कंटिन्यू ज्याच्यासोबत पळाला त्याच्यासोबत गाडी बांधून पळाला.
हम्म.
आजपर्यंत कोणासोबत खुल्ला बैल पळाला नाही आणि पळणार पण नाही मला तर असं वाटतंय आता, कारण का मी तर आहे त्याबरोबर, मी त्याला पूर्ण ओळखतो, पण नाही पळू शकत मला तर वाटतंय बैल.
हम्म. आता अमोल भैया, अं, ज्यावेळेस तुम्ही गोट्यावर असता त्यावेळेस अं, कसं तुमचं काय असतं त्याच्याविषयी, किंवा बा बकासूर सोबत इथं गेले की हे सगळं करतो?
काय मैदानाचा प्लॅन झाला की मोबाईल फोन करतो की आपल्याला उद्या मैदानाला जायचे.
हम्म.
मग संध्याकाळचे आपले घरचे कामं बिमं आवरून की संध्याकाळचं जायचं गोट्यावर, दहा वाजेपर्यंत जायचं, जेवण खावण झालं की मग झोपायचं.
हम्म.
रात्री दोन तीन वाजता उठायचं, चूल वगैरे पेटवायची, पहिले एक त्याला पाणी ठेवायचं, त्याचं झाल्याच्या नंतर मग त्याला आंघोळ घालायची. आंघोळ घालून झाली की मग आम्ही चार पाच जण असतो, मग आम्ही आंघोळ करतो.
हम्म.
आंघोळ झाल्याच्या नंतर मग सगळं आवरायचं, बैल टेम्पोमध्ये भरायचा, मैदानाच्या दिशेला निघायचं. हे सगळं आपल्याकडं असतं. मग मैदानावर आल्याच्या नंतर न गट बघायचा किती आहे, गटामध्ये चिठ्ठी लागली की मग चिठ्ठी लागल्याच्या नंतर तिथं गाडी आणायची.
हम्म.
बैल पळून आला की छकडीतून सोडून आणायचा, बांधायचा. बांधल्यानंतर न पाणी वगैरे करायचं, त्याचं खाणं पिणं सगळं आम्ही सगळे आमची टीमच बघते.
हम्म.
बाकी सगळं म्हणजे सगळे ह्या बैलामागं सगळ्यांचं टीमचं हे सहाय्य आहे त्याला, आणि तो पण आम्हाला सहाय्य करतो. त्याच्यामुळे त्याच्या कामामध्ये कुठलाच कोण कोणताच पोरगा कुठल्याच गोष्टीचा का कंटाळा करत नाही. ही गोष्ट चांगली आहे.
मित्रांनो, त्यांना मी मागाशी बसलेले त्यांच्यासोबत, त्यांना विचारलं की या बैलाला बकासूरला ना सगळ्या प्रेक्षकांचा, सगळ्या लहान मुलं असतील, महिला किंवा सगळी म- जुनी माणसं असतील, सगळ्यांचा आशीर्वाद आहे. त्यांनी मला एक वाक्य सांगितलं, मला आवडलं ते, की बकासूरला तर सगळ्यांचा आशीर्वाद आहे, पण बकासूरच्या जो सानिध्यात राहतो त्याला पण त्याचा आशीर्वाद भेटतो. त्या व्यक्तीच्या ना असं काय वेगळं घडत नाही की त्या व्यक्तीच्या बाबतीत बाबा बकासूर सोबत आहे त्याच्यासोबत सगळ्यात चांगल्या गोष्टी घडतात. अशी तुमच्यासोबत कुठली चांगली गोष्ट घडली?
आता भरपूर चांगल्या गोष्टी घडल्यात की अशा त्याच्याकडून तरी मी मला तरी असं वाटतं मी त्याच्यासोबत असताना तरी मला तरी कुठली गोष्टीची कमतरता नाही भासली आत्तापर्यंत.
मग त्या त्याच्यासोबत आम्ही आलो ना असं की समजा आमच्या मागं काही टेन्शन आहे, पण बैलासोबत आलं की ते टेन्शन फ्रीच, मग टेन्शन काय ते विसरूनच जातो आम्ही डायरेक्ट.
हम्म. हम्म. हम्म.
आणि अशी अशी पण लोक आहे खूप की आत्तापर्यंत आम्ही बघितलेली आहे की लोक आम्हाला पर पैसे देऊन जाते ते, पर कोण पाचशे देतो, कोण हजार देतं.
हम्म. हम्म.
मग त्यां त्यांची बैलावर एवढी श्रद्धा आहे की मग बैला बैला एवढं प्रेम आहे त्यांचं की त्यांचे कुठली काय अडथळे असेल ना ते सगळे दूर होतात डायरेक्ट.
हम्म.
एवढं त्यांचं मग बैलाला देवच मानते ते ती डायरेक्ट लोक.
म्हणजे मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखाद्या चांगल्या देवस्थानाला जात असतो ना, मंदिरात जात असतो, त्यावेळेस देणगी टाकत असतो, पण पाचशे असतील, हजार असतील.
आणि लोक आणि लोक बैल बैलांनी चुकून मार खाल्ला कुठं गटाला सेमीला लोक रडतात अक्षरशः.
हम्म.
म्हणजे जसं देवाला देणगी देतात तसं ती देणगी म्हणून देतात की त्याला बाबा बकासूरला पण देणगी दिली तर आपल्या पण जीवनात काहीतरी चांगलं घडेल.
हो, कारण बैलावर एवढ्या लोकांचं प्रेम आहे, बैलाला लोक देवच मानतात. आत्ता पण आम्ही बैल जसं उतरवला ना, लोक दर्शन घेतात त्याचं.
हम्म.
जसं आपण मंदिरात देवाचं दर्शन घेतो तसं लोक त्याचं येऊन दर्शन घेतात.
नंदीचं.
आणि कुठं मैदान असो मग कुठं नेऊ बैल, लोक पहिलं दर्शनच घेतात बैलाचं.
असे भरपूर किस्से घडलेले आहेत मैदानामध्ये. आता आम्ही मागं एका फलटणच्या मैदानामध्ये गेलेलो, तर अ, तो व्यक्ती बोलला आम्हाला तर काय माहीत नाही, तो व्यक्ती बोलला मागं मला एकदा फोटो काढायला दिलता म्हणून मी काहीतरी नवस केलता. तर काही नवस केला असेल त्याचं त्याला माहीत, कारण का आपण तर काही विचारलं नाही. त्यांनी स्वतः आला, म्हणला मला बैलाच्या पाया पडायचे, हार आणला, बैलाला शाल आणली होती. परत अ, काही त्यांनी एकवीसशे रुपये का काहीतरी अशी देणगी दिली आणि म्हणला मला माझं काम करायचं होतं, म्हणला माझं काम झाले त्याच्या आशीर्वादाने झाले, आणि पाया पडला आणि तो गेला. तिथंच विचार केला राव, म्हणलं आपल्याला खरंच काहीतरी वेगळं आहे. आणि आमच्याबद्दल पण असे किस्से आहेत. आता माझ्याबद्दल पण एक दोन किस्से होते, पण बैलापाशी आल्याच्या नंतर ना सगळे मला असं- मला तर असं वाटतंय माझं पण भरपूर असं माहीत असं काही अं, आपलं तर काही वाईट नव्हतंच, पण चांगलं होतं, असं काही वाईट होत नाही. त्याच्यामुळं आपण त्याच्याबरोबर यायला कधीच कंटाळा करत नाही.
हा, वैयक्तिक कुठलं संकट पण येत नाही अंगावर, असं नाही का?
आणि घरचे पण आता भरपूर फॅमिली आहेत, फॅमिलीचे काही काही लोक म्हणतात की बैलाबरोबर जातो, हे करतो, ते करतो, पण घरचे पण एवढं काय असं बोलत नाहीत की ह्याच्यासोबत गेलं तरी असे टाळाटाळ करत नाहीत की जाऊ नको, नाही का, चांगला नाही हा नाद असं तसं. पण कोण असं काही बोलत नाही. घरच्यांना सांगितलं मैदानाला चाललोय तर घरचे काहीच बोलत नाही, जा म्हणतात मैदानाला.
म्हणजे बघा मित्रांनो, बकासूरचं एक वैशिष्ट्यच मानायला लागेल, तो दिसताना पण नंदीगत दिसतो, शंकराच्या नंदीगत, आणि अं, त्याच्यामुळेच लोक त्याला देव मानतात. कारण अं, ह्या बैलाची जी ठेवण आहे ना एखाद्या नंदीसारखी आहे.
हो, मग त्याचं आपलं दुसऱ्या बैलागत वगैरे काही असं वेगळं काहीच नाही त्याचं.
हम्म.
रोज त्याचं डेली रुटीन आहे तोच आहे. त्याला रोज कुट्टी वगैरे काय असेल ते आपलं रोजचं डेली रुटीन तोच आहे. त्याला काही वेगळं नाही की ब- बकासूर पळतोय म्हणून बकासूरला वेगळंच काजूचे बदाम आहे असं वेगळं काहीच नाही त्याला. त्याला आपलं सेम. आणि आत्ता पण तो आत्ता आम्ही हे मॅटची सवय त्याला लावली, नाही तर त्याला खाली बसायची सवय होती बैलाला पहिल्यापासून. म्हणजे ते सेम आपलं गावठीच, आपला गावठी कसा पैलवान असतो सेम तसंच आहे त्याचं, वेगळं त्याचं काहीच नाही.
हम्म. गोदाबाया, ज्यावेळेस अं, मुरकीवर बैल असायचा त्यावेळेस अं, लोकांची चर्चा चालत असेल किंवा की आता हा ब- वासरू आहे ना, त्यावेळेस वासरागत दिसायचा बारका छोटा एकदम, हे मुरकीवर बैल आणलाय, चालना हळू चालतोय, ह्यो काय पळणार आहे का?
हो. खाली कसं असायचं त्याचं, खाली मोईल त्याला बैलाला सोडायचा ना, म्हणजे असं एक मैदान झालतं की तिथं मोईल शेटचं लक्ष लक्ष नव्हतं झेंड्याकडं, आणि लक्ष नव्हतं तर बैल त्याचं ते सुटून गेलता.
हम्म.
म्हणजे त्याचं लक्ष झेंड्याकडेच असतं कंटिन्यू खाली.
हम्म. हम्म.
म्हणजे जसं झेंडा सुटून त्याला म्हणजे खाली जसं वळवलं ना बैल तसं तो पळायलाच बघतो, मला कधी सोडताना मी कधी पळन असं होतं त्याला.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यावेळेस तो क्षण असा वेगळा होता की मोईल शेटचं लक्ष नव्हतं की बैल त्याचं ते सुटून निघून गेला.
हम्म. गोट्यातून अं, त्याला बाहेर काढता, तिथं त्याला मुरकी वगैरे काय नसते, कारण त्याचा फोटो पण तुम्ही टाकता. मुरकी का घालत नाही हो तिथं?
कुठं गोट्यात?
हम्म.
गोट्यात मुरकी नाही घालत बैलाला. मग असंच मग आपलं जे ज्याच्या मनात जे येतं ते तेच करतं.
म्हणजे जेणेकरून त्याला फ्री वाटावं म्हणून का?
हो हो.
आणि असं बी आम्ही ऐकले की बकासूरला गरम पाणी असं असतं आणि त्या गरम पाण्याशिवाय त्याला आंघोळ नसते.
बकासूरला माहीत, जेव्हा बैल मैदानात येतो ना त्यावेळेस बैलाला सकाळी गरम पाण्यानेच आंघोळ असते आणि ज्यावेळेस पळून येतो बैल त्यावेळेस दोन दिवस किंवा एक दिवस सोडून मग बैलाला आपल्या दुपारची आंघोळ असते.
हम्म. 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 बघा मित्रांनो, बकासूरचे हे किस्से आहेत, तुम्ही ऐकले नव्हते, ते आपल्याला गुदाबाई असतील, अमोलदादा असतील, त्यांनी सांगितलं. कारण तुमची पण इच्छा होती की बकासूरचं किस्सा आहेत ना ती काय वेगळं, ती ऐकावं आणि अं, आनंद घ्यावा. तर अं, ही मुलाखत पहा आणि आनंद घ्या.